नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. या पाच मागण्या तात्काळ लागू करा, सरसकट पंधरा हजार दहा हजार दरमहा मानधन द्या, टी एच आर पूर्णपणे बंद करा, अशा विविध पाच मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांनी पुन्हा संप सुरू केलेला आहे. नक्की ही बातमी काय आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी सेविकांचे धरणे, एफ आर एसमुळे टी एच आर वाटपात गोंधळ. सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे. नक्की अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या काय मागण्या आहेत हे जाणून घ्या. बघा, अंगणवाडी केंद्रात लाभार्थ्यांना लाभ देण्यात येत असलेला आहार, जो ज्याला आपण टी एच आर म्हणतो, ते अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. त्याबाबत पालकांच्या मोठ्या तक्रारी येतात. पालक टी एच आर स्वीकारण्यास नकार देत असल्याने कर्मचारी, लाभार्थी व पालक यांच्यामध्ये वाद होत आहेत. तर बघा, ह्या घ ही घटना घडलेली आहे अहिल्यानगरमध्ये. पोषण ट्रॅकर ॲपद्वारे टी एच आर वाटप करताना फेस रेकग्निशन सिस्टीम, ज्याला आपण एफ आर एस म्हणतोय, एफ आर एसमुळे अंगणवाडी सेविका मदतनीसांचा गोंधळ, निकृष्ट आहार, वेतन श्रेणी, महागाई भत्ता व मानधन वाढत्या प्रश्नासंदर्भात अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनने जिल्हा परिषदेत धरणे आंदोलन करून जोरदार निदर्शने केली. जिल्ह्यातील मोठ्या संख्येने आंदोलनासाठी एकत्रित आलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांनी घोषणा देत परिसर परिसर दणाणला. या आंदोलनात संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड राजेंद्र बावके, अध्यक्षा कॉम्रेड मदिना शेख, सहचिटणीस जीवन सुरडे, माया जाधव, सविता दरंगले, मन्नाबी शेख, निर्मला चांदेकर, भगीरथी पवार, शोभा पवार, रत्नाताई गोरे, अलका दरंदले, शोभा विसपुते, सुनीता बोर्डे, सुनीता कुंडारे, संगीता विश्वास, शशिकला आवटी, सुनीता पवार, शोभा विसपुते, अलका दरंदले, शोभा येवले, भारती बोरुडे, प्रतिभा जोशी या आदी सहभागी झाल्या होत्या. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना टी एच आर वाटप केला जातो. या अगोदर पालकांचे रजिस्टरवर सह्या घेऊन टी एच आर वाटप केला जात होता, परंतु आता दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत, एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत पोषण ट्रॅकरमध्ये फेस रेकग्निशन सिस्टीममुळे त्यांचे वाटप करण्याच्या सूचना अंगणवाडी सेविकांना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राज्यातील अंगणवाडी सेविकांनी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये फेस रेकग्निशन सिस्टीममुळे टी एच आर वाटप करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. एकंदरीत टी एच आर वाटप करणे अशक्य झालेले आहे. अंगणवाडी केंद्रात लाभार्थ्यांना देण्यात येत असलेला आहार निकृष्ट दर्जाचा आहे. त्याबाबत पालकांच्या मोठ्या तक्रारी येतात. पालक टी एच आर स्वीकारण्यास नकार देत असल्याने कर्मचारी व लाभार्थी पालक यांच्यामध्ये वाद होतात. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे दोन महिने त्यांना शिजवलेला आहार न देता कोरडा शिधा द्यावा असे निवेदनात म्हटले आहे. तर बघा, आपल्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेऊया. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना तीन व चार वर्गाचे कर्मचारी घोषित करा. त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता व अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी, मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू कराव्यात. मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करण्यासंदर्भात राज्य पातळीवर मागण्यांचा समावेश होतो. या मागणीचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण महादेव जायभाये यांना देण्यात आले. नेमकी अडचण काय आहे बघा, एफ आर एसला अंगणवाडी सेविका मदतनीस का नकार देत आहेत, नक्की त्यांची अडचण काय आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बघा, ग्रामीण आदिवासी भागात नेटवर्क मिळत नसल्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप चालत नाही. देशभरातील अंगणवाडी सेविकांना फेस रेकग्निशन सिस्टीममध्ये काम करण्याची वेळ एकच असल्याने वेळेत फोटो अपलोड होत नाही. आधारशी अनेक पालकांनी मोबाईल नंबर संलग्न केलेले नाहीत, त्यामुळे ओ टी पी मिळू शकत नाही. सर्व्हर डाऊन असल्याने व नेटवर्क नसल्यामुळे काम करताना अंगणवाडी सेविकेंना अडचणी येतात, त्यासाठी त्यांना ताटकळत बसावे लागते आणि याचा परिणाम जे आपली तीन ते सहा वर्ष वयोगटातील पूर्वशालेची मुलं आहेत यांच्यावर होत आहे, कारण की अंगणवाडी सेविकेंचा जास्त वेळ या एफ आर एस करण्यामध्ये जात आहे. एफ आर एस एक ते दहा तारखेदरम्यान अंगणवाडी सेविकेंना एफ आर एस करावं लागतं. तसेच बघा, त्यांना पोषण ट्रॅकरमध्ये विविध नोंदी कराव्या लागतात, जसे फोटो कॅप्चर करणे, त्यांची हजेरी भरणे, एच सी एम नोंदवणे, ॲक्टिव्हिटी नोंदवणे. या वेळेतच अंगणवाडी सेविकेंचा भरपूर वेळ जात आहे, त्यामुळे पूर्वशालेय शिक्षणाची जी मुले आहेत त्या मुलांकडे दुर्लक्ष होत आहे. मुलेसुद्धा घरी पालकांकडे जाऊन तक्रार करतात की आमची अंगणवाडी ताई दररोज मोबाईलच पाहते, कारण की त्या मोबाईलमध्ये एवढी कामं करायला सांगितले आहेत, त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना ते काम. आणि आता बघा, नवीन एक आणलेलं आहे ते म्हणजे की प्रधानमंत्री मातृवंदना योजना. ही योजना आणल्यामुळे काही सेविकांनी लगेच पटापट कामं करायला सुरुवात केली, परंतु सेविका ताईंनो हे काम आपलं नाही आहे, आशा वर्कर ए एन एमचं हे काम आहे. त्यांनी त्या कामाला नकार दिलेला आहे म्हणून ते काम आपल्याला दिलेलं आहे. ते काम अत्यंत किचकट आहे, त्याच्यामध्ये तीन प्रकारे हप्ते येतात, ते हप्तेसुद्धा आपल्याला माहिती आहे. त्याच्या त्याच्यासाठी जर आपण प्रधानमंत्रीमध्ये जर त्या योजनेमध्ये जर त्या महिलेचं नाव भरलं तर त्या महिलेची पूर्ण माहिती आपल्याला भरावी लागते. तसेच पहिला हप्ता झाला की दुसऱ्या हप्त्यासाठी त्यांचं लसीकरण, डिलिव्हरी कधी झाली ही माहिती पूर्ण अपडेट घेऊन भरावी लागते. त्यामुळे ही अत्यंत किचकट प्रणाली आहे.
त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी, मदतनीसताईंनी, मदतनीसताईंना तर नाहीच, हे फक्त सेविका सेविकांसाठीच आहे, परंतु त्यांनी प्रधानमंत्री मातृवंदनेसाठी नकार द्यावा अशी मला अशी माझ्याकडून तरी विनंती आहे. कारण की ते खूप काम किचकट आहे आणि काम किचकट असूनसुद्धा आपल्याला योग्य त्या प्रकारे वागणूक दिली जात नाही, आपल्याला वेतन श्रेणीमध्ये घेतलं जात नाही, आपण स्वयंसेवी आहोत असं म्हटले जाते, मग आम्हाला कामं कशाला सांगताय असं माझं म्हणणं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर सरकारला सुद्धा मी एक विनंती करीत आहे की अंगणवाडी सेविका मदतनीसांनी कामाला कधीच नकार दिलेला नाही आणि देणार सुद्धा नाही, परंतु त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांना तीन व चार वर्गाचे कर्मचारी घोषित करा, वेतन श्रेणी द्या, त्यांना महागाई भत्ता द्या, ग्रॅज्युएटी द्या, त्यांना पेन्शन द्या आणि आधी सामाजिक सुरक्षा, ज्या नवीन सामाजिक सुरक्षा आहेत त्या लागू कराव्या आणि मासिक पेन्शन योजना, ज्या आपल्या सेविकाताई रिटायरमेंट झालेल्या आहेत, मदतनीसताई रिटायरमेंट झाले आहेत, त्यांच्यासाठी मासिक पेन्शन योजना ताबडतोब लागू करावी ही विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि एफ आर एस संदर्भात आता अहिल्यानगरमध्ये आंदोलन झालं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये याच्या संदर्भात आंदोलन होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.